Preview, preview, preview.
नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात जागतिक आदिवासी दिवस साजरा. स्वातंत्र्यवीरांचे योगदान नेहमी स्मरणात ठेवा, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथील संस्कृती विभाग व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक जगदीश काळे आणि डॉक्टर मंदा मोरे ह्या होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फिलिप गावित, प्रास्ताविक सहयोगी प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माडी तर आभार सहयोगी प्राध्यापक डॉक्टर किशोर सोनवणे यांनी मानले. स्वातंत्र्यवीर तंट्या भील आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनातील समाजासाठीचे कार्य तरुणांनी कायमस्वरूपी स्मरणात ठेवावे, असे प्रतिपादन डॉक्टर संजय अहिरे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आरती गावित, प्रशांत वळवी, आकांक्षा वळवी, सविता महाले, रोहिणी चौरे, प्राची गायकवाड, वंदना कोकणी तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
या आदिवासी दिनानिमित्ताने सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे बिरसा मुंडा आणि तंट्या भील यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे योगदान दिलेलं आहे, त्यांनी जे लोकनायक म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो, पारतंत्र्यामध्ये असताना जो आदिवासी समाजावर अन्याय, अत्याचार, गुलामगिरीतून ते वागत होते, त्यामुळे ते नष्ट करण्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस आपण म्हणतो की आपल्या समाजाच्या विकासासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि त्या कालखंडामध्ये आदिवासी समाज जो होता तो डोंगर दऱ्यांमध्ये वास्तव्य करत होता आणि इंग्रजांच्या गुलामगिरीतून नष्ट किंवा गुलामगिरी नष्ट करायची असेल तर या दोन महानेत्या महान नेत्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि समाजाला एकरूप करण्यासाठी किंवा समाजाला एकत्र करण्यासाठी प्रयत्न केलेले आपल्याला दिसतात.
प्राध्यापक नितीन कुमार माडी, NazarBaazNews, नवापूर.